सोलापूरच्या शांततेला गालबोट लागणं योग्य नाही असं वक्तव्य Shushilkumar Shinde यांनी केलंय. दगडफेकीबाबत पोलीस तपास करतील असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. तर जाती धर्मावर तेढ निर्माण करणाऱ्यांचा निषेध आहे असं सुद्धा शिंदे यांनी म्हटलंय. हिंदू जनाक्रोश मोर्चादरम्यान ही काल Dagadfek झाली होती आणि त्या दरम्यान त्यांनी हे वक्तव्य केलंय. बातमी आपण पाहतोय सोलापूरमधून.
सोलापूर हे गेल्या आठ नऊ वर्षामध्ये शांत आहे, पण आता कालचा जो प्रचा प्रकार झाला त्याचा पोलीस तर इन्व्हेस्टिगेट करतील, पण ते कसा झाला, कुणी केला, तीही माहिती मिळवली जाईल. मला वाटतं हे आपल्या शांततामय अशा प्रकारच्या सोलापूरमध्ये अशा प्रकारच्या घटना घडणं योग्य नाही आणि त्या जे काही कोणी असतील त्यांनी समजून घेतलं पाहिजे की सोलापूर हे आपलं शांततेच्या दृष्टीनं आता नावाजलेलं आहे आणि त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न करू नये.